Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील कुरणवाडी शिवारात आज पहाटे वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या अडकला. मात्र ग्रामस्थ वन विभागात झालेल्या वादावादीत काही वेळानं हा बिबट्या पिंजऱ्यातून पुन्हा निसटल्यानं शेतकरी भयभीत झाले. पिंजऱ्यात अडकलेल्या बिबट्यामुळे बाहेर असलेल्या तीन बिबट्यांनी पिंजऱ्याच्या दरवाजाचा धडका देत लॉक वाकून अडकलेल्या बिबट्याची सुटका करून घेतल्यानं पुन्हा एकदा वन विभागाचा हलगर्जीपणा चव्हाट्यावर आला. दरम्यान माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी भल्या पहाटे घटनास्थळी धाव घेत अधिक माहिती घेत अधिकाऱ्यांना सूचना केल्या. राहुरी तालुक्यातील वडनेर येथील एका शेतकऱ्यावर काही दिवसापूर्वी बिबट्याने हल्ला करून शेतकऱ्याला ठार केलं होतं. येथील शेजारीच असलेल्या कुरणवाडी शिवारात देखील चार पाच बिबट्यांचा वावर असल्यानं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण होतं. त्यातील एक बिबट्या आज पहाटे एक वाजताच्या दरम्यान वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यात अडकल्यामुळं शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळाला होता. मात्र अडकलेल्या बिबट्याच्या पिंजऱ्याबाहेर आणखी तीन चार बिबटे घिरट्या घालत असल्याचं शेतकऱ्यांनी बघितल्यानं दुसरे बिबटे पकडण्यासाठी आणखी तात्काळ या ठिकाणी पिंजरे लावावे अशी मागणी केली. मगच पकडलेला बिबट्या हलवावा अशी भूमिका ग्रामस्थांनी केल्यानं ग्रामस्थांनी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांमध्ये वाद झाला. मात्र काही वेळातच पकडलेल्या बिबट्या शेजारी पिंजऱ्याबाहेर पुन्हा तीन बिबटे आले आणि त्या तीन पिंजऱ्यांच्या दरवाजाला धडका देत पिंजऱ्याचा लॉक वाकवून अडकलेल्या बिबट्याची सुटका करून घेतली. पकडलेला बिबट्या पुन्हा पिंजऱ्यातून निसटल्यानं वन विभागाची देखील चांगलीच दमछाक झाली. सदर ठिकाणी लावलेल्या पिंजऱ्याचे लॉक व्यवस्थित नसल्याने बिबट्या पिंजऱ्यातून निसटला असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.